नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमधील आजचा अकरावा दिवस आणि अकरावा अध्यायामध्ये तुम्ही बघू शकता, गुरुद्रव्य राजाच्या यज्ञामध्ये जालिंदरनाथांचा जालिंदरनाथ हे प्रकट झालेले आहेत. इथे जालिंदरनाथांचा जन्म अग्निकुंडातून झालेला आहे, म्हणून त्यांना जालिंदर असे नाव पडलेले आहे. या अध्यायाचं आपण फलित बघूया. अकराव्या अध्यायाच्या फलितामध्ये म्हटलेलं आहे, उपरी गृहद्रव्याच्या यज्ञात उदय पावला जालिंदरनाथ, तो एकादश अध्याय पठण करता नित्य अग्निपीडा होईना. आणि जयाचे दवळारात पूर्वीचा काही दोष असत तो जाऊनी संपत्ती विशेषाते संततीसह भोगील की. म्हणजे गुरुद्रव्य राजाच्या यज्ञामध्ये जालिंदरनाथांचा जन्म झाला, हे अकराव्या अध्यायामध्ये याचा उल्लेख आहे. तर हा अध्याय नित्य पठण केला तर त्याच्याने अग्नीची कुठल्याही प्रकारे पीडा होत नाही. आणि ज्याच्या आणि ज्याचे धवळार्थ म्हणजे ज्याच्या कोणाच्या घरामध्ये काही दोष असेल, अग्निसंबंधित काही दुर्घटना घडत असतील तर त्यांच्या घरातल्याही त्या घटना थांबतील. पूर्वीचा काही दोष असेल तोही संपून, घरामध्ये वास्तूमध्ये काही दोष असेल तोही संपून संपत्ती विशेषाते संततीसह भोगेल की. म्हणजे संपत्ती संपत्ती आणि संतती ही दोन्हीही प्राप्त होऊन तो आनंदाने ते सर्व भोगेल, असा हा अकरावा अध्यायाचा महिमा आहे माऊली हो. तुम्ही याचं पठण करून लाभ घेऊ शकता. भेटूया उद्याच्या अध्यायात, बाराव्या अध्यायात. नमो आदेश, जय श्रीराम.
ती हां, चपाती बरोबर आहे. ब्रेड चपाती बरोबर.